श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या सर्व मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. चातुर्मासातील 25 नियम आणि यापैकी कोणताही एक नियम पाळायचा आहे की ज्यामुळे घरातील जे दारिद्र्य आहे, जे संकट आहेत, जे अनिष्ट आहेत, ज्या नकारात्मक शक्ती आहेत, ज्या अवतीभोवती तुमच्या जे स्पंदन निर्माण झालेलं आहे नकारात्मकतेचं, ते पूर्णपणे नाहीसं होतं. आयुष्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन तर वाढतोच, मात्र घरामध्ये पैसा सुद्धा वाढायला सुरुवात होते. लक्ष्मीची, विष्णू भगवानांची, महादेवांची, गणपती बाप्पांची, आपल्या कुलदेवीची, कुलदेवाची असं अक्षरशः 33 कोटी देवतांची कृपा आपल्याला प्राप्त होण्यासाठी मदत होते या चातुर्मासामध्ये. अगदी वर्षभर कोणतीही सेवा, कोणताही नियम पाळायचा नाही जमला तर या चातुर्मासामध्ये या 25 नियमांपैकी कोणताही एक नियम नक्कीच पाळा. तुम्हाला चांगला आणि सुंदर अप्रतिम अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमची मुलं जर ऐकत नसतील तर ती मुलं ऐकू लागतील. घरात काही केल्या पैसा टिकत नसेल तर पैसा टिकून राहायला सुरुवात होईल. घरामध्ये काही केल्या पैसा येतच नसेल तर तो पैसा देखील येण्याचे मार्ग हे खुले होतील. साक्षात आपल्याला 33 कोटी देवांची कृपा हे प्राप्त होण्यासाठी मदत होईल. त्याच्यासाठी कोणताही एक नियम पाळण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आता चातुर्मासामध्ये सगळ्यात जास्त सेवा, उपासना ही आपल्याला विष्णू भगवानांची करायची असते. गरुड पुराणानुसार चातुर्मासामध्ये म्हणजे देव शयनी एकादशीपासून देव उठणी एकादशीपर्यंत आपले जे विष्णू भगवान आहे ते समुद्रामध्ये त्यांच्या शेष नागावरती शयन करण्यासाठी गेलेले असतात. शयन निद्रेमध्ये ते असतात आणि माता लक्ष्मी त्यांचं पाय चेपत बसलेली असते. 6 महिने माता लक्ष्मी देखील तिथून हलत नाही आणि माता लक्ष्मी सर्व भक्तांवरती लक्ष ठेवते की कोण कोण जास्त सेवा करत आहे, जास्त उपासना करत आहे विष्णू भगवानांची, आणि त्याप्रमाणेच त्यांना वर प्रदान करत असते, त्यांच्यावरती प्रसन्न होत असते. त्याच्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करणं हे गरजेचं आहे, कारण भगवान विष्णूंची सेवा नाही केली तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कधीही येणार नाही. जिथे विष्णू तिथे लक्ष्मी, जिथे विष्णू नाही तिथे लक्ष्मी नाही. हे साधं सोपं आणि मूळ मंत्र आपल्याला गरुड पुराणात ऐकायला भेटतो, वाचायला भेटतो, श्रवण करायला भेटतो. तर ज्यावेळी विष्णू भगवान आपले शेष शयनावरती शयन करण्यासाठी जाणार असतात, म्हणजे देवशयनी एकादशी दिवशी ते देव उठणी एकादशीपर्यंत, तोपर्यंतची सगळी जबाबदारी ही भगवान शिवांना, शंकरांना, देवाधिदेव महादेवांना दिलेली असते. त्याच्यामुळे आपल्या या चातुर्मासामध्ये संध्याकाळच्या वेळी, जसं की आपल्याला माहीत आहे, संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मी अलक्ष्मी ही भ्रमण करत असते, दोघी बहिणी भ्रमण करत असतात. जिथे जास्त घाण असते, कचरा असतो, कटकटी असतात, भांडणे असतात, तिथे अलक्ष्मी माता जाते, तिचा प्रवेश होतो. आणि जिथे अगदी शांत वातावरण असतं, जिथं प्रसन्न वातावरण असतं, जिथं कोणत्याही प्रकारची घाण नसते, कटकट नसते, अशा ठिकाणी माता लक्ष्मीचं आगमन होतं. त्याचप्रमाणे चातुर्मासामध्ये साक्षात भगवान शिव, पार्वती, गणपती बाप्पा, कार्तिकेय हे भ्रमण करत असतात. ज्यांची उपासना, भक्ती यांच्यामुळे ते प्रसन्न होतात, ते त्यांना वरदान जाता जाता देऊन जातात. याच्यासाठी अक्षरशः 7 पिढ्यांचं दारिद्र्य दूर करण्याचे सुद्धा ताकद या चातुर्मासामध्ये आहे. तर त्याच्यासाठी पहिला नियम काय करायचा आहे की दररोज सकाळ किंवा संध्याकाळ, तसं तर संध्याकाळची वेळ अतिशय उत्तम असते, त्यामुळे संध्याकाळचा एक नियम करा की तुळशीजवळ एक निरांजन लावलंच पाहिजे. शक्यतो गाईच्या शुद्ध तुपाचं लावा. तशी जर परिस्थिती नसेल तर तुमच्याकडे जे कोणतं तेल असेल त्या तेलाचं सुद्धा तुम्ही निरांजन लावू शकता. त्याचबरोबर आपलं जे बेलाचं झाड आहे, बेलाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा किंवा साजूक तुपाचा, जसं की मी म्हटलं शुद्ध तुपाचा, आणि हे दोन्ही नाही भेटलं तर तुमच्याकडे जे कोणतं तेल असेल त्या तेलाने एक दिवा संध्याकाळच्या वेळी लावून यायचा आहे. आपल्याला औदुंबराच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे, पिंपळ वृक्षाच्या खाली दिवा लावायचा आहे, केळीच्या वृक्षाखाली दिवा लावायचा आहे, अपराजिताच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. आता मी एवढी सगळी झाडं सांगितली, याच्यापैकी तुम्ही कोणतंही एका झाडाला लावलात तरी देखील चालेल. असं काही नाही की आवर्जून तुम्हाला सगळ्या झाडांच्या खाली दिवे लावायचे आहेत सायंकाळी. जेवढे जमतील तेवढे लावा, नाही जमणार तर फक्त एक दिवा आपल्याला तुळशीजवळ आणि एक दिवा आपल्या मुख्य द्वारा. रोजच्या रोज आपल्याला महादेव मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल, आपल्याला जर तुमच्या अवतीभोवती किंवा जवळ बेलाचा वृक्ष नसेल तर तुमची जी मुख्य घराची चौकट आहे त्याच्या उजव्या बाजूला बाहेरून आत प्रवेश करत असताना उजव्या बाजूला थोडेसे तांदूळ किंवा गहू ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती एक निरांजन, एक दिवा लावायचा आहे. आणि हा दिवा लावत असताना हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव हा शब्द उच्चारायचा आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल त्याच्यामुळे पहिल्यांदाच तुमच्या सर्वांची क्षमा मागते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खूप सारे तुम्हाला यामध्ये उपाय आणि नियम मी सांगणार आहे. पुढील नियम म्हणजे की चातुर्मासामध्ये जेवढा जास्त वेळ आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करता येईल तेवढं जास्तीत जास्त ब्रह्मचर्याचं पालन हे आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मांसाहार अजिबात करायचं नाही, मद्यपान करायचं नाही, अख्खा मसूर खाणं टाळायचं आहे. अख्खा मसूर चातुर्मासामध्ये वर्जित असतो. लसूण, कांदा एक्स्ट्राचा जो आहे तो खाणं देखील टाळायचा आहे. यामुळे म्हणजे याच्यापैकी कोणताही एक नियम तुम्ही पाळू शकता. तसं तर अगदी कडकडीत नियम म्हणजे चातुर्मासाचा हाच आहे की पूर्णपणे जो मांसाहार आहे, मद्यपान आहे ते वर्जित करायचं आहे. या गोष्टी तामसी ज्या गोष्टी आहेत त्या अजिबात खायच्या नाहीत. अख्खा मसूर खायचा नाही, नॉनव्हेज खायचं नाही कोणत्याही प्रकारचं. जेवढं सात्विक राहता येईल तेवढं सात्विक राहायचं आहे. डोकं शांत राहत नसेल तर जास्तीत जास्त आपल्याला जप करण्याचं, ध्यान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आयुष्यामध्ये शांतता प्रस्थापित होईल असे प्रयत्न जास्तीत जास्त करायचे आहेत. आपल्या घरामध्ये रोजच्या रोज गोमूत्र, हळद आणि पाणी, गंगाजल हे एकत्रित करून रोजच्या रोज सकाळ आणि संध्याकाळ आपला मुख्य दरवाजा आणि संपूर्ण घरामध्ये याचा स्प्रे करायचा आहे. स्प्रे करत असताना विष्णू भगवानांचा कोणताही एक मंत्र जो तुम्हाला सोपा वाटेल तो कोणताही एक मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जर मंत्र म्हटला तरी देखील चालेल. रामकृष्ण हरी, श्रीकृष्णम शरणम मम असा कोणताही मंत्र विष्णू भगवानांचा जो कोणता तुम्हाला आवडेल, जो सोपा वाटेल तो मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर नियम करायचा आहे की प्रत्येक सोमवारी एक तांब्या आपल्याला आपल्या घरातलं पाणी घेऊन जायचं आहे आणि भगवान शंकरांना, महादेवांना शिवलिंगावरती अर्पण करून यायचं आहे. येताना जो तुम्ही तांब्या अर्पण कराल पाण्याचा, तिथून येताना थोडंसं पाणी त्या तांब्यामध्ये शिल्लक ठेवून यायचं आहे. कधीही बऱ्याच जणांना सवय असते तांब्या घेऊन जातात पाण्याचा, मात्र तो तांब्या रिकामा घेऊन येतात, तर रिकामा घेऊन यायचं नाही. थोडंसं तरी त्याच्यामध्ये पाणी हे शिल्लक राहिलं पाहिजे. आपली पूजा झाल्यानंतर घरी आल्यानंतर ते पाणी देखील आपण आपल्या घरामध्ये शिंपडलं तर पूर्णपणे वास्तुदोष हा नाहीसा होण्यासाठी मदत होते. तसंच या चातुर्मासामध्ये एक स्वस्तिकाची सुद्धा सेवा असते. दररोज एक स्वस्तिक आपल्याला मुख्य दरवाजाच्या वरती काढायचं असतं. हे स्वस्तिक कुंकवाने काढायचं असतं आणि जे टिपके आहेत चार बिंदू आहेत ते हळदीने द्यायचे असतात आणि नंतर दोन दोन उभ्या रेषा ओढायच्या असतात. या ओढत असताना रिद्धी सिद्धी देवे नमो नमः हा मंत्र म्हणत आपल्याला हे काढायचं आहे. स्वस्तिक तर साक्षात भगवान विष्णूंचंच स्वरूप मानलं जातं, त्यामुळे घरामध्ये कोणतंही अनिष्ट कधीही होत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये दक्षिणावर्ती शंख तुम्ही आणू शकता. या चातुर्मासामध्ये दक्षिणावर्ती शंखाने आपल्या भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना, भगवान विष्णूंना, देवींचं जे स्वरूप आहे जसं की अन्नपूर्णा माता, नंतर लक्ष्मी माता, ज्या देव्या आहेत तुमच्याकडे, अगदी कुलदेवी तुमची जी कोणती असेल, कुलदैवत असेल, त्यांना या दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक घालायचा आहे. मग तुम्ही पंचामृताने घालू शकता, फक्त मधाचा घालू शकता. कोणताही एक नियम तुम्ही रोजच्या रोज ठरवायचा आहे की अमुक अमुक देवतेची मी अशी सेवा करणार आहे.
महादेवांची जर तुमच्या घरामध्ये पिंड असेल, लिंग असेल तर अशा वेळी त्यांना रोजच्या रोज एक बेलाचं पान किंवा एक शमीपत्र अर्पण करण्याचा संकल्प करा किंवा अपराजिताचं एखादं फूल, अपराजिताचं फूल जर सलग 108 दिवस तुम्ही या चातुर्मासामध्ये महादेवांना अर्पण केलं, विष्णू भगवानांना अर्पण केलं तर तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा ही लगेच पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये जोपर्यंत चातुर्मास आहे तोपर्यंत घरामध्ये लक्ष्मीची पावलं काढायची आहेत, गोपद्म काढायचा आहे. त्याचबरोबर विष्णू भगवानांचा शंख, विष्णू भगवानांचा दक्षिणावर्ती शंख येतो, चक्र येतं आणि नाम येतो, अशी रांगोळी सुद्धा काढणं अतिशय फलदायी ठरतं. नंतर अष्टदल कमल हे सुद्धा तुम्ही काढू शकता. या 4 रांगोळ्या एकाजवळ एक अशा पद्धतीने काढायच्या आहेत. 4 नाही जमल्या तर 3 तरी कंपल्सरी, जसं की अष्टदल कमल, गोपद्म आणि लक्ष्मी पद्म ह्या तिन्ही रांगोळ्या काढायच्या असतात. रांगोळी काढत असताना प्रथम गोमूत्राने किंवा शेणाने गाईच्या सारवून घ्यायची आहे ती जागा आणि नंतर या रांगोळ्या काढायच्या आहेत. त्यांच्यावरती हळदी कुंकू लावायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे. घरामध्ये सुख शांती समाधान प्रस्थापित व्हावं याच्यासाठी देवाकडे प्रार्थना करायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला चातुर्मासामध्ये श्रावण सुद्धा पडतो, म्हणजे श्रावण महिना सुद्धा पडतो. तर श्रावण महिन्यामध्ये जेवढं कडकडीत मंगळवार करता येतील, आपली कुलदेवी आपल्यावरती अतिशय म्हणजे अतिशय प्रसन्न राहते या छोट्याशा उपायाने. तर कडकडीत आपल्याला मंगळवार करायचे आहेत. कडकडीत मंगळवार म्हणजे काय, तुम्ही उपाशी तापाशी राहायचं का, तर नाही. एक तर जोगवा मागून करायचे असतात, म्हणजे आपण परान्न दुसऱ्याचं अन्न भिक्षा म्हणून मागायची असते, पदर पुढे पसरून आपल्याला ही भिक्षा घ्यायची असते. तुम्ही तुमच्या मैत्रिणींना सांगू शकता. अपार्टमेंटमध्ये राहत असाल, तुम्ही असं करू शकत नसाल तर प्रत्येक मंगळवारी आपल्याला धपाटी करणं गरजेचं आहे. थालीपीठ ज्याला आपण म्हणतो, तर हे थालीपीठ बनवायचं आहे आणि त्याचा नैवेद्य प्रथम आपल्याला देवीला दाखवायचा आहे. हे थालीपीठ तुम्ही बनवून केव्हा खाऊ शकता, 12च्या नंतर. सकाळी बनवलं तरी चालेल, मात्र 12 पर्यंत तुम्ही पाणी सुद्धा ग्रहण करायचं नाही. 12 नंतर तुम्हाला हे थालीपीठ खायचं आहे, ग्रहण करायचं आहे. ज्यांना शुगरचा बीपीचा त्रास असेल अशा महिलांनी थोडीशी खडीसाखर आणि थोडंसं पाणी घेतलं तर काही हरकत नाही. पण ज्यांची प्रकृती छान आहे, उत्तम आहे, ज्या सकाळी 12 पर्यंत उपवास करू शकतात त्यांनी कडकडीत उपवास करायचा आहे आणि नंतर हे थालीपीठ खायचं आहे. ज्यांना दिवसभर उपवास असा कडकडीत करणं गरजेचं आहे, जसं की बघा ज्यांच्यामध्ये खूप घरामध्ये संकट असतात, घरात अतिशय भांडणं असतात, मुलांचे लग्न होत नाहीत, काही केल्या मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष नाही लागत नाही, मुलं खूप प्रयत्न करतायत जॉब करण्याचा, मात्र काही केल्या त्यांचा इंटरव्ह्यूचा कॉलच लागत नाही, असे ज्या काही समस्या असतील त्याच्यावरती रामबाण उपाय म्हणजे श्रावण महिन्यातील मंगळवार आहेत. तर तुम्ही नक्कीच कोणताही एखादा तरी नियम नक्की फॉलो करा, तुम्हाला खूप चांगले अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तसं तर खूप नियम आहेत चातुर्मासाचे, मी नंतर आणि याच्यावरती स्पेशल व्हिडिओ नक्कीच करेन. तुम्ही तशा कमेंट करा की तुम्हाला जाणून घेण्यासाठी उत्सुकता आहे, म्हणजे मी त्या पद्धतीने नक्कीच एखादा व्हिडिओ तयार करेन. झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर भरपूर भरपूर जणींना शेअर करा की ज्यामुळे त्यांचं सुद्धा भलं होईल. आणि एक लाईक करा. लाईक केल्यामुळे काय होतं की असं वाटतं की खरंच बाबा आपले व्हिडिओ इतरांना आवडत आहेत, नाहीतर कुठंतरी मन कचावतं. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.